जानेवारी महिन्यात सिंहस्थ कुंभमेळा कामे सुरू होणार. कुंभमेळा प्रशासनाच्या बैठकीत माहिती. सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस कुंभमेळ्यासाठी जानेवारी महिन्यात सिंहस्थ कुंभमेळ्याचे विकास कामे सुरू होणार असल्याची माहिती येथे झालेल्या सिंहस्थ कुंभमेळा बैठकीत देण्यात आली. कुंभमेळा आयुक्त शेखर सिंह यांनी येथे आज विविध चार बैठका घेतल्या, त्यात ही माहिती देण्यात आली. त्र्यंबकेश्वर येथील आखाडा परिषदेच्या दहा आखाड्यांसाठी स्वतंत्र बैठक झाली. त्यानंतर त्र्यंबकेश्वर परिसरातील जवळपास चाळीस आश्रम, कुटिया यांची बैठक घेण्यात आली. त्र्यंबकेश्वर येथे होणारा दर्शनपथ कोणत्या भागात आहे, कसा आहे, त्यामुळे यात्रेकरू भाविक यांना काय सुविधा उपलब्ध होतील याची माहिती देण्यात आली. रस्त्यांची कामे देखील सुरू होणार आहेत. चौदा जानेवारीच्या संत निवृत्तीनाथ यात्रेनंतर बहुतेक कामे सुरू होतील असे संकेत मिळत आहेत. या बैठकीला जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, प्रांताधिकारी पवन दत्ता, तहसीलदार गणेश जाधव, नगरपालिका सीओ राहुल पाटील यांची उपस्थिती होती. शासन बांधणार असलेले घाट, पाणीपुरवठा योजना यावर माहिती देण्यात आली. बैठकीत सर्व साधूंचे स्वागत करण्यात आले. सर्व आखाड्यांना प्रत्येकी एक कोटी रुपयांचा निधी दिला जाणार असून आखाड्यांनी कामे सुरू करावी असे सांगण्यात आले. यावर पाच कोटी रुपये निधी द्यावा अशी मागणी साधूंनी केली आहे. साधूंकडून साधुग्रामसाठी विविध जागा सुचवण्यात आल्या आहेत. नगरपालिका आणि शासनाच्या जागा आहेत, त्यात उपयोगात आणण्याची देखील सूचना करण्यात आली. जानेवारी अखेर त्र्यंबकेश्वरमध्ये सिंहस्थ कुंभमेळा संदर्भात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक व्हावी अशी चर्चा देखील झाली. त्र्यंबकेश्वर येथील महंत शंकरानंद सरस्वती महाराज, महंत गणेशानंद सरस्वती महाराज, महंत धनंजयगिरी महाराज, महंत दीपकगिरी महाराज, महंत गोपालदास, महंत शांतिगिरी तसेच अजयपुरी दानमुनी हे त्र्यंबकेश्वरमधील दहा आखाड्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. आश्रमांच्या बैठकीत देखील आश्रमांसाठी सोयी सुविधा द्याव्यात, निधी द्यावा अशी मागणी करण्यात आली. आश्रमांना रस्ते, वीज याबाबत मागणी करण्यात आली. नगरपालिका आणि शासनाच्या जागेवर अतिक्रमण झालेले आहे की काय असे चर्चेतून दिसले. त्र्यंबकेश्वर येथील नदीघाटांच्या बांधकाम व दुरुस्ती कामाबाबत स्वतंत्र बैठक होणार आहे. संबंधित अनिधस्थ संबंधित अधीनस्थ अधिकारी व कामे करणारे यंत्रणा यांचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित राहणार आहे. गोदावरी नदीपात्र व त्र्यंबकेश्वर स्वरात व्यापक स्वच्छता करण्याबाबत स्वच्छतेप्रसंगी नागरिक, पर्यावरणप्रेमी यांना सामावून घेण्यात येणार आहे. तीन जानेवारीला अशी मोहीम घेतली जाणार आहे, याबाबत चर्चा झाली. साधूंच्या बैठकीला फक्त साधू आणि अधिकारी उपस्थित होते. वरीलसाठीच बैठक होती. इथे सगळ्याच संघांचे अध्यक्ष मनोज थेटे यांनी देखील मौलिक सूचना केल्या. सायंकाळी झालेल्या बैठकीत नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांचा सत्कार जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आला. ऐनवेळी यासाठी नगरसेवकांना निमंत्रण देण्यात आले होते. नगराध्यक्ष तुंगार व नगरसेवकांचे अभिनंदन करण्यात आले. त्यात कुंभमेळ्यात लोकसहभाग आणि शासन आणि जनतेत विश्वासार्हता वाढावी असे बैठकीत जाणवले. वृत्तसंकलन जगन घागरे, त्र्यंबकेश्वर.